सकाळची वेळ आणि या सकाळच्या सूर्योदयाबरोबर छत्तीसगडमध्ये आता आम्ही पोहोचलोय. सोबत आहे जयसिंग भाऊ, अनिल भाऊ, सर्जेराव टेके आणि माग आहेत रवींद्र, ज्योत घेऊन पाहतायत. तुम्ही बघू शकता, गोरखपूर 25 किलोमीटर राहिलेलं आहे आणि गोरखपूरच्या नगरीमध्ये हा प्रवास. गोरखपूर तुम्ही बघू शकता. या एक खिरिया गाव, अतिशय सुंदर वातावरणामध्ये मृत्युंजय तरुण मंडळ श्री क्षेत्र मनोकामना माता नेपाळ ते श्री क्षेत्र जगदंबा माता वारीचा हा प्रवास आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून आपण दाखवतोय. ही जी आमची गाडी आहे, जी नेपाळपासून इथपर्यंत येते. गाडीवरती काकडे असतात, तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये काकडे आहे आणि हे सोबत पाणी वगैरे असतं. हे आमचे बाप्पू धावतायत आता ज्योत घेऊन. हे आमचे जयसिंग भाऊ गाडी चालवत आहेत सकाळपासून. जयसिंग भाऊ, चहा वगैरे घेतला का नाही सकाळी?
घेतलाय सकाळी.
सकाळी घेतलाय. आणि आता किती किलोमीटर पळणार आहात तुम्ही?
अजून आम्ही 10-15 किलोमीटर जाणार आहे.
बरं बरं बरं. हे अनिल भाऊ पळून झालेला आहे. कसं वाटलं अनिल भाऊ पळून?
मस्त वाटलं.
वा, घामाघूम झालेत. जवळजवळ 3, 3.5, 4 किलोमीटर अंतर अनिल भाऊनी कापून काढलंय. अनिल भाऊचा नंबर झालाय. आता राहिले आम्ही तिघ जण. बघूया आता, चला पुढचा प्रवास.